सर्वांना सविनय जय भीम. मी भूमिका जाधव संविधान पर्व या न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत करत आहे. दिनांक 9 जानेवारी 2025 रोजी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने पत्रकार परिषद घेण्यात आली. या परिषदेमध्ये कळविण्यात आले की रविवार दिनांक 12 जानेवारी रोजी केंद्रीय मंत्री रामदास आठवले साहेब यांचा कर्जत पनवेल दौरा होणार असून कार्यकर्त्यांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. दुपारी 3 वाजता पनवेल येथील शासकीय विश्रामगृहात रायगडमधील कार्यकर्त्यांची बैठक होणार असून येणाऱ्या आगामी निवडणुकांसंदर्भात चर्चा होणार असल्याचे सांगण्यात आले आहे. तसेच सायंकाळी 6 वाजता प्रशिक एज्युकेशन सोसायटीच्या वर्धापन दिनानिमित्त साहेब तेथे उपस्थित राहणार असल्याचे सांगण्यात आले आहे. केंद्रीय मंत्री रामदास आठवले साहेब यांच्या शुभहस्ते विविध क्षेत्रात कार्य केलेल्या 12 मान्यवरांना प्रशिक पुरस्कार 2025ने सन्मानित करण्यात येणार असल्याचे सांगितले. या पत्रकार परिषदेला पनवेल शहर जिल्हाध्यक्ष प्रभाकर कांबळे, मुख्य प्रभारी मोहनीश गायकवाड, पनवेल शहर उपाध्यक्ष प्रभू जाधव तसेच पनवेल शहर कार्याध्यक्ष आणि प्रशिक एज्युकेशन सोसायटीचे संस्थापक अध्यक्ष मोहन गायकवाड सर आदी मान्यवर उपस्थित होते.
मी मोहनीश गायकवाड, प्रमुख प्रभारी, महानगरपालिका जिल्हा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने सर्व पत्रकार बंधूंचे मी स्वागत करतो. या पत्रकार परिषद घेण्याचा उद्दिष्ट असा आहे का आठवले साहेबांचा 12 तारखेला असलेला रायगड जिल्ह्यामधील दौरा, याकरता आम्ही पत्रकार परिषद घेत आहे आणि पुढील दौऱ्याची सविस्तर माहिती महानगरपालिकेचे जिल्हाध्यक्ष माननीय प्रभाकर कांबळे साहेब हे तुम्हाला सविस्तर माहिती देतील.
माननीय केंद्रीय मंत्री, सामाजिक न्यायमंत्री रामदासजी आठवले साहेबांचा 12 जानेवारी 2025 रोजी रायगड दौरा आहे. या ठिकाणी सुरुवातीला सामाजिक न्यायमंत्री माननीय रामदासजी आठवले साहेब कर्जत या ठिकाणी एक दलित पॅन्थर पासून साहेबांच्या जवळ ज्यांनी काम केलेले आहे असे आमचे धम्म बांधव, त्यांचं निधन झालेलं आहे, त्या ठिकाणी साहेब भेट द्यायला जाणार आहेत. त्याच्यानंतर दुपारी 2:30 वाजता पनवेल महानगरपालिका हद्दीमध्ये संपूर्ण रायगड जिल्ह्याची आढावा बैठक लावलेली आहे. त्यामध्ये पनवेल महानगरपालिका असतील किंवा राज्यातील सगळ्या महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती या ज्या निवडणुका समोर डोळ्यासमोर आलेल्या आहेत त्या संदर्भात आढावा बैठक संपूर्ण रायगड जिल्ह्याची लावलेली आहे. तिथे स्वतः साहेब मार्गदर्शन करणार आहेत आणि त्याच्यानंतर आमचे रिपब्लिकन पक्षाचे कार्याध्यक्ष माननीय प्राध्यापक मोहनजी गायकवाड सर यांचे देवीच्या पाडा या ठिकाणी रायगड पब्लिक स्कूल म्हणून जी आहे त्या ठिकाणी प्रशिक एज्युकेशन सोसायटीच्या माध्यमातून रायगड पब्लिक स्कूलच्या जे गॅदरिंगचा कार्यक्रम आहे त्या ठिकाणी माननीय आठवले साहेब प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. हे संपूर्ण पनवेल शहरामध्ये आणि रायगड जिल्ह्यामध्ये साहेबांनी वेळ दिल्यामुळे अतिशय आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. आणि माननीय प्राध्यापक मोहनजी गायकवाड सर यांना मी अतिशय मनापासून धन्यवाद देतो की आपण सन्माननीय आठवले साहेबांना ह्या कार्यक्रमाला बोलवून त्यांना आणि इथे संपूर्ण आमच्या कार्यकर्त्यांना जो काय मनोधैर्य वाढवण्याची संधी दिलेली आहे, कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य निर्माण करण्याची संधी दिलेली आहे, त्याबद्दल या ठिकाणी मी प्राध्यापक मोहनजी गायकवाड सरांचा अगदी मनापासून आभार व्यक्त करतो, त्यांचं अभिनंदन करतो. त्याचबरोबर आमच्यासोबत पनवेल महानगरपालिका क्षेत्राचे माननीय मोहितजी गायकवाड प्रमुख प्रभारी म्हणून आहेत, त्यांनी आपला मनापासून या ठिकाणी सत्कार केलेला आहे शब्द सुमनाने. त्याचप्रमाणे आमचे पनवेल महानगरपालिका क्षेत्राचे उपाध्यक्ष प्रभू जाधव सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. आम्ही सगळ्यांच्या वतीने आणि या ठिकाणी अगदी रिपब्लिकन पक्षाच्या वतीने सुद्धा आठवले साहेबांचा या पनवेल महानगरीच्या हद्दीमध्ये अगदी जोरात स्वागत करणार आहोत. या ठिकाणी एवढं आपल्याला आवडतं.
आज ही जी पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे याची सविस्तर माहिती माननीय जिल्हाध्यक्ष पनवेल महानगरपालिका क्षेत्र प्रभाकरजी कांबळे तसेच आमचे प्रमुख प्रभारी मोनिशजी गायकवाड यांनी सविस्तर माहिती आपल्याला दिलेली आहे. त्यानंतर प्रभू जाधव जे उपाध्यक्ष आहेत आमच्या पनवेल महानगरपालिका क्षेत्राचे, ते देखील तुमच्याशी बोलणार आहेत. या ठिकाणी मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा कार्याध्यक्ष आहे, परंतु प्रशिक एज्युकेशन सोसायटीचे चेअरमॅन या नात्याने काही महत्वाची माहिती या ठिकाणी देण्यासाठी या पत्रकार परिषदेला उपस्थित आहे. त्याच्यामध्ये जो रायगड जिल्ह्याचा जो दौरा आहे साहेबांचा, ते त्या दौऱ्यामधून कर्जतमधून पनवेलमध्ये आल्यानंतर जसं जिल्हाध्यक्षांनी सांगितलं की रेस्ट हाऊसमध्ये वेगवेगळ्या निवडणुकासंदर्भात साहेब चर्चा करणार आहेत आणि त्याचबरोबर पनवेलमध्ये जेवढे सरकारी अधिकारी आहेत, शासकीय अधिकारी आहेत, त्यांना देखील साहेबांनी त्या ठिकाणी निमंत्रित केलेलं आहे. आणि कुणाच्या ज्या काही समस्या असतील या भागातल्या, त्या समस्या घेऊन जर कोणी आलं तर डायरेक्ट अधिकाऱ्यांशी साहेब त्या ठिकाणी चर्चा करणार. असा हा एकंदरीत दौरा आहे आणि जवळजवळ 2 वाजल्यापासून 7 वाजेपर्यंत हे साहेब सगळ्या समस्या आणि चर्चा त्या सगळ्या कार्यकर्त्यांची करणार आहेत.
या ठिकाणी महत्वाचा माझा विषय जो आहे की प्रशिक एज्युकेशन सोसायटी ही जी पनवेलमध्ये नामांकित शिक्षण संस्था आहे, या संस्थेचं वर्धापन दिन, 18वा वर्धापन दिन जो आहे तो 12 जानेवारी म्हणजे रविवारी मोठ्या उत्साहामध्ये साजरा केला जाणार आहे. आणि नेहमीप्रमाणे दरवर्षाप्रमाणे याही वर्षी माननीय रामदासजी आठवले साहेब या ठिकाणी या पुरस्कार वितरणासाठी उपस्थित राहणार आहेत. या ठिकाणी ज्यांना ज्यांना पुरस्कार या वेळेला दिले गेलेले आहेत, जे वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय अशा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये जे काम करतात आहे, अशा गुणवंतांचा शोध घेऊन दरवर्षी प्रशिक एज्युकेशन सोसायटी प्रशिक सन्मान या नावानं पुरस्कार देत असतात. तर या वेळेला देखील आम्ही निवडक 12 लोकांचं जे पुरस्कार या ठिकाणी निवडलेले आहेत. प्रशिक एज्युकेशन सोसायटी जे खूप नामांकित आहेत अशा लोकांना पुरस्कार न देतात, जे नियोजित आहेत, जे पुढे येऊ पाहतात त्यांना पाठबळ दिलं पाहिजे, त्यांना पाठिंबा दिला पाहिजे, त्यांचं प्रोत्साहन वाढवलं पाहिजे, अशा व्यक्तिमत्वांना ह्या पुरस्कारासाठी निवड केली जाते. तर यामध्ये सौ श्रुती प्रमोद कांबळे यांना या वर्षीचा बुद्धभूषण गायकवाड उत्कृष्ट निवेदिका गौरव पुरस्कार हा आपण जाहीर करतो. उत्तम निवेदिका आहेत, विचुंब्यामध्ये आहेत, विचुंब्यामध्ये राहतात आहेत, उत्तम निवेदिका म्हणून ते आहेत. त्यानंतर मयुरेश पंढरीनाथ नेतकर यांना सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर युवा क्रांती गौरव पुरस्कार आपण स्वीकारत आहोत, देत आहोत. शंकर मारुती वायदंडे यांना महात्मा ज्योतिबा फुले उत्कृष्ट पत्रकारिता गौरव पुरस्काराने आपण त्यांना सन्मानित करतात. शंकर वायदंडे छोट्या त्या छोट्या बातमीपासून मोठ्या बातमीपर्यंत जीवाचं रान करून त्या बातमीच्या पाठीमागे धावतात आणि लोकांना त्याच्यामध्ये पाठबळ, त्याला प्रसिद्धी आणि जिथं अन्याय असेल तिथे न्याय देण्याचं ते काम करत असतात. सागर यशवंत जाधव हे आमचे काळुंद्र्याचा एक तरुण पोरगा, अत्यंत हुशार, ऍक्टिव्ह, दरवर्षी सामाजिक प्रोग्राम वेगवेगळ्या प्रकारचे घेऊन त्या प्रोग्राम करत असतात, बाबासाहेबांच्या चळवळीला हातभार लावत असतात. त्यामुळे सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर युवा क्रांती गौरव पुरस्काराने आम्ही त्यांना सन्मानित करतात. त्याचप्रमाणे राहुल सुरेश गायकवाड हे देखील काळुंद्र्याचेच आहेत. दोघेही तरुण आहेत, दोघेही उत्साही आहेत आणि बाबासाहेबांच्या चळवळीसाठी फार मोठे योगदान देण्याचं काम करत असतात. तर राहुल सुरेश गायकवाड यांना सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर युवा क्रांती गौरव पुरस्कार सन्मानित करतात. सह्याद्री परिवर्तन संस्था या संस्थेला बहिष्कृत हितकारणी सभा स्मृती आदर्श संस्था म्हणून पुरस्काराने सन्मानित करतात. सुकापुरी ही संस्था काम करते, अत्यंत मोठं काम या संस्थेचं आहे आणि जवळजवळ या संस्थेचे 700 मेंबर्स या संस्थेमध्ये काम करतात आहे. तर या संस्थेचं सामाजिक संस्थेचं काम अत्यंत मोठं आहे म्हणून आपण त्यांना सुनील प्रकाश तोटावाड यांना बिरसा मुंडा आदिवासी रत्न गौरव पुरस्कार देतो.
हे सुनील तोटावाड आदिवासींचे प्रश्न सरकार दरबारी उभे करतात, फार मोठं सरकारच्या विरुद्ध आंदोलन त्यांचं उभं असतं आणि वकिली व्यवसाय करता करता त्यांनी आदिवासी समाजाला फार मोठे न्याय देण्याचं काम केलेलं आहे. दशरथ भाऊ एरंडकर हे पेनचे आहेत, त्यांना कृष्णराव केळुसकर गुरुजी आदर्श शिक्षक गौरव पुरस्कार सन्मानित करत आहोत. दशरथ एरंडकर शिक्षण क्षेत्रामध्ये प्रचंड मोठं नाव आहे, त्यांना आपण पुरस्कार जाहीर केलेला आहे. बुद्धभूषण कुंदन गोटे यांना महात्मा ज्योतिबा फुले उत्कृष्ट पत्रकार गौरव पुरस्कार आपण देतोय. हे ठाणे जिल्ह्यामधून जो लोकनायक नावाचा जो दैनिक निघतोय त्या दैनिकाचे ते संपादक आहेत आणि जवळजवळ 30 ते 40 वर्ष पत्रकारितेमध्ये काम करतात, अत्यंत ज्येष्ठ असे हे बुद्धभूषण कुंदन गोटे लोकनायक या दैनिकाचे ते संपादक आहेत. उषा गणपत वारगाडा गानसम्राज्ञी रंजना शिंदे स्मृती गानरत्न गौरव पुरस्कार आपण त्यांना देतो. उषा गणपत वारगाडा अलीकडे आदिवासी समाजातली ही महिला भगिनी अत्यंत घर दार सगळं सांभाळून, सामाजिक सेवा सांभाळून आपल्या गायनाच्या द्वारे आदिवासी समाजातली एक चळवळ आहे की आदिवासी समाजातले जे गाराणी आहेत किंवा आपली जी कला आहे ते कला लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करतात. गानसम्राज्ञी रंजना शिंदे यांच्या नावाने आपण त्यांना पुरस्कार देतो. दीपाली रामचंद्र पाटील यांना CD Deshmukh स्मृती गुणवंत रत्न गौरव पुरस्कार आपण सन्मानित करतोय. दीपाली रामचंद्र पाटील या देवीच्या पाड्याच्या MPSC महाराष्ट्रामध्ये त्या टॉपर आल्या आणि महाडच्या मुख्याधिकारी म्हणून त्या ठिकाणी त्या नियुक्त झाल्या आहेत. आता जो 20 मार्च 14चा सत्याग्रह कार्यक्रम जो असतो ते महाड नगरपालिका करत असते आणि त्यात त्या देवीच्या पाड्याची ही आमची मुलगी त्या ठिकाणी मुख्याधिकारी म्हणून काम करते. तर दीपाली रामचंद्र पाटील MPSC topper, तिला आपण CD Deshmukh स्मृती गुणवंत रत्न गौरव पुरस्कार सन्मानित करतोय. उषा श्याम ठाकूर यांना दिवंगत हौसाबाई आठवले स्मृती आदर्श माता गौरव पुरस्कार सन्मानित करतो. हौसाबाई आठवले या माननीय केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब यांच्या मातोश्री आहेत. अत्यंत खेडोपाड्यातून आपल्या मुलाला मुंबई सारख्या ठिकाणी हॉस्टेलसाठी शिक्षणाला टाकलं आणि अशा माणसाला एकदम शून्यातून पॅन्थर पासून ते केंद्रीय मंत्र्यापर्यंत 3 वेळा केंद्रीय मंत्रिपदाच्या ठिकाणी पोहोचले. अशा मुलाला जन्म देणाऱ्या मातोश्री हौसाबाई आठवले यांच्या नावाचा पुरस्कार आपण देतोय उषा श्याम ठाकूर यांना. नेऱ्याची मुलगी सायली ठाकूर ज्या आता उपजिल्हाधिकारी म्हणून ज्या नियुक्त झाल्या त्यांच्या त्या मातोश्री आहेत. आपल्या मुलीला या सोशल मीडियाच्या जमान्यात एक उच्च प्रतीचं स्वप्न बघावं आणि त्यांना साजरा केला जाणार आहे. आणि नेहमीप्रमाणे दरवर्षाप्रमाणे याही वर्षी माननीय रामदासजी आठवले साहेब या ठिकाणी या पुरस्कार वितरणासाठी उपस्थित राहणार आहेत. या ठिकाणी ज्यांना ज्यांना पुरस्कार यावेळेला दिले गेलेले आहेत, जे वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय अशा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये जे काम करतात आहे, अशा गुणवंतांचा शोध घेऊन दरवर्षी प्रशिक एज्युकेशन सोसायटी प्रशिक सन्मान या नावानं पुरस्कार देत असतात.
तर या वेळेला देखील आम्ही निवडक 12 लोकांचं जे पुरस्कार या ठिकाणी निवडलेले आहेत. प्रशिक यांच्या सोसायटी जे खूप नामांकित आहेत अशा लोकांना पुरस्कार न देता जे नियोजित आहेत, जे पुढे येऊ पाहतात त्यांना पाठबळ दिलं पाहिजे, त्यांना पाठिंबा दिला पाहिजे, त्यांचं प्रोत्साहन वाढवलं पाहिजे, अशाच व्यक्तिमत्वांना ह्या पुरस्कारासाठी निवड केली जाते. तर यामध्ये सौ श्रुती प्रमोद कांबळे यांना या वर्षीचा बुद्धभूषण गायकवाड उत्कृष्ट निवेदिका गौरव पुरस्कार हा आपण जाहीर करतो. उत्तम निवेदिका आहेत, विचुंब्यामध्ये आहेत, विचुंब्यामध्ये राहतात आहेत, उत्तम निवेदिका म्हणून ते आहेत. त्यानंतर मयुरेश पंढरीनाथ नेतकर यांना सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर युवा क्रांती गौरव पुरस्कार आपण स्वीकारत आहोत, देत आहोत. शंकर मारुती वायदंडे यांना महात्मा ज्योतिबा फुले उत्कृष्ट पत्रकारिता गौरव पुरस्काराने आपण त्यांना सन्मानित करतात. शंकर वायदंडे छोट्या त्या छोट्या बातमीपासून मोठ्या बातमीपर्यंत जीवाचं रान करून त्या बातमीच्या पाठीमागे धावतात आणि लोकांना त्याच्यामध्ये पाठबळ, त्याला प्रसिद्धी आणि जिथं अन्याय असेल तिथे न्याय देण्याचं ते काम करत असतात. सागर यशवंत जाधव हे आमचे काळुंद्र्याचा एक तरुण पोरगा, अत्यंत हुशार, ऍक्टिव्ह, दरवर्षी सामाजिक प्रोग्राम वेगवेगळ्या प्रकारचे घेऊन त्या प्रोग्राम करत असतात, बाबासाहेबांच्या चळवळीला हातभार लावत असतात. त्यामुळे सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर युवा क्रांती गौरव पुरस्काराने आम्ही त्यांना सन्मानित करतात. त्याचप्रमाणे राहुल सुरेश गायकवाड हे देखील काळुंद्र्याचेच आहेत, दोघेही तरुण आहेत, दोघेही उत्साही आहेत आणि बाबासाहेबांच्या चळवळीसाठी फार मोठे योगदान देण्याचं काम करत असतात. तर राहुल सुरेश गायकवाड यांना सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर युवा क्रांती गौरव पुरस्कार सन्मानित करतात. सह्याद्री परिवर्तन संस्था या संस्थेला बहिष्कृत हितकारणी सभा स्मृती आदर्श संस्था म्हणून पुरस्काराने सन्मानित करतात. सुकापूर ही संस्था काम करते, अत्यंत मोठं काम या संस्थेचं आहे आणि जवळजवळ या संस्थेचे 700 मेंबर्स या संस्थेमध्ये काम करतात आहेत. तर या संस्थेचं सामाजिक संस्थेचं काम अत्यंत मोठं आहे म्हणून आपण त्यांना सुनील प्रकाश तोटावाड यांना बिरसा मुंडा आदिवासी रत्न गौरव पुरस्कार देतो. हे सुनील तोटावाड आदिवासींचे प्रश्न सरकार दरबारी उभे करतात, फार मोठं सरकारच्या विरुद्ध आंदोलन त्यांचं उभं असतं आणि वकिली व्यवसाय करता करता त्यांनी आदिवासी समाजाला फार मोठे न्याय देण्याचं काम केलेलं आहे. दशरथ भाऊ एरनकर हे पेनचे आहेत, त्यांना कृष्णराव केळुसकर गुरुजी आदर्श शिक्षक गौरव पुरस्कार सन्मानित करत आहोत. दशरथ एरनकर शिक्षण क्षेत्रामध्ये प्रचंड मोठं नाव आहे, त्यांना आपण पुरस्कार जाहीर केलेला आहे. बुद्धभूषण कुंदन गोटे यांना महात्मा ज्योतिबा फुले उत्कृष्ट पत्रकार गौरव पुरस्कार आपण देतोय. हे ठाणे जिल्ह्यामधून जो लोकनायक नावाचा जो दैनिक निघतोय त्या दैनिकाचे ते संपादक आहेत आणि जवळजवळ 30 ते 40 वर्ष पत्रकारितेमध्ये काम करतात, अत्यंत ज्येष्ठ असे हे बुद्धभूषण कुंदन गोटे लोकनायक या दैनिकाचे ते संपादक आहेत. उषा गणपत वारगाडा गानसम्राज्ञी रंजना शिंदे स्मृती गानरत्न गौरव पुरस्कार आपण त्यांना देतो. उषा गणपत वारगडा. अलीकडे आदिवासी समाजातली ही महिला भगिनी अत्यंत घर दार सगळं सांभाळून, सामाजिक सेवा सांभाळून आपल्या गायनाच्या द्वारे आदिवासी समाजातली एक चळवळ आहे किंवा आदिवासी समाजातले जे गाराणी आहेत किंवा आपली जी कला आहे ते कला लोकांपर्यंत पोहोचवण्याचा काम करतात. गानसम्राज्ञी रंजना शिंदे यांच्या नावाने आपण त्यांना पुरस्कार देतो. दीपाली रामचंद्र पाटील यांना CD Deshmukh स्मृती गुणवंत रत्न गौरव पुरस्कार आपण सन्मानित करतोय. दीपाली रामचंद्र पाटील या देवीच्या पाड्याच्या MPSC महाराष्ट्रामध्ये त्या टॉपर आल्या आणि महाडच्या मुख्याधिकारी म्हणून त्या ठिकाणी त्या नियुक्त झाल्या आहेत. आता जो 20 मार्च 14चा सत्याग्रह कार्यक्रम जो असतो ते महाड नगरपालिका करत असते आणि त्यात त्या देवीच्या पाड्याची ही आमची मुलगी त्या ठिकाणी मुख्याधिकारी म्हणून काम करते. तर दीपाली रामचंद्र पाटील MPSC topper, तिला आपण CD Deshmukh स्मृती गुणवंत रत्न गौरव पुरस्कार सन्मानित करतोय. उषा श्याम ठाकूर यांना दिवंगत हौसाबाई आठवले स्मृती आदर्श माता गौरव पुरस्कार सन्मानित करतो. हौसाबाई आठवले या माननीय केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब यांच्या मातोश्री आहेत. अत्यंत खेडोपाड्यातून आपल्या मुलाला मुंबई सारख्या ठिकाणी हॉस्टेलसाठी शिक्षणाला टाकलं आणि अशा माणसाला एकदम शून्यातून पॅन्थर पासून ते केंद्रीय मंत्रिपद 3 वेळा केंद्रीय मंत्रिपदाच्या ठिकाणी पोहोचले. अशा मुलाला जन्म देणाऱ्या मातोश्री हौसाबाई आठवले यांच्या नावाचा पुरस्कार आपण देतोय उषा श्याम ठाकूर यांना. नेऱ्याची मुलगी सायली ठाकूर ज्या आता उपजिल्हाधिकारी म्हणून ज्या नियुक्त झाल्या त्यांच्या त्या मातोश्री आहेत. आपल्या मुलीला या सोशल मीडियाच्या जमान्यात एक उच्च प्रतीचं स्वप्न बघावं आणि त्यांना उच्च पदावर पोहोचवायचं स्वप्न पाहिलं म्हणून त्यांचा गौरव होणं अत्यंत गरजेचं आहे. दशरथ भाऊ एरंडकर आपण सांगितलं, अशा पद्धतीनं या आपण गुणवंत विद्यार्थ्यांचा आपण पुरस्कार देत होतो. आणि शेवटचा पुरस्कार जो आपण जाहीर करतोय तो म्हणजे सागरिका प्रभू जाधव. सागरिका प्रभू जाधव यांना CD Deshmukh स्मृती गुणवंत रत्न गौरव पुरस्कार आहे. या सागरिका जाधव या आरोग्य क्षेत्रामध्ये, वैद्यक क्षेत्रामध्ये डॉक्टर ही पदवी त्यांनी मिळवलेली आहे आणि डॉक्टरकीची पदवी समाजासाठी, समाजाच्या चळवळीसाठी ते उपयोगाला आणत आहेत. त्यामुळे त्यांचा सन्मान देखील होणं सागरिकाचा हे देखील प्रशिक्षण सोसायटीसाठी अत्यंत महत्वाचं आहे. तर या सर्व पुरस्कारप्राप्ती व्यक्तींनी आपल्या सहकुटुंब, सहपरिवार, नातेवाईक, आपले मित्र परिवार आणि जे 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 लोक तुमच्यावर प्रेम करतात असं सगळ्या लोकांना त्या कार्यक्रमाला घेऊन येणं आणि तुमचं कौतुक आणि आवाहन करण्यासाठी आम्ही या पत्रकार परिषदेचं आवाहन केलेलं आहे. तर या पत्रकार परिषदेमध्ये दोन विषय तुम्हाला दिसले. एक, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा राष्ट्रीय अध्यक्ष रामदासजी आठवले साहेब येतात. हे जे पुरस्कार वितरण जे आहे ते पुरस्कार केंद्रीय मंत्री माननीय रामदासजी आठवले साहेब यांच्या हस्ते होणार आहे. तर अशा दोन काम म्हणजे कर्जतमधला साहेबांचा दौरा, नंतर रेस्ट हाऊसमध्ये वेगवेगळ्या अधिकाऱ्यांची बैठक आणि नगरपालिका किंवा इतर सगळ्या निवडणुकावर निवड आणि एकंदरीत कार्यक्रमाचा प्रशिक सोसायटीच्या कार्यक्रमामध्ये मुख्य उपस्थिती.
पत्रकार बांधवांना परत एकदा सांगताना आनंद होत आहे की भारत देशाचे केंद्रीय मंत्री माननीय रामदासजी आठवले आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे अध्यक्ष माननीय आठवले साहेब हा रायगड दौऱ्यामध्ये पनवेल नगरीमध्ये येत आहेत. त्याबद्दल आम्हा संपूर्ण रिपब्लिकन पक्षाच्या सर्व नेत्यांना, कार्यकर्त्यांना आणि येथील पनवेल विभागातील संपूर्ण जनतेला आनंदाचं वातावरण निर्माण झालं आहे. साहेबांच्या स्वागतासाठी कार्यकर्त्यांच्या प्रत्येक विभागातून तयारी झालेली आहे. आताच आमचे मान्यवर अध्यक्ष प्रभाकरजी कांबळे साहेब, त्याचप्रमाणे प्रमुख प्रभारी माननीय मोनी साहेब, आमचे कार्याध्यक्ष मोहनजी सर यांनी आपल्याला प्रास्ताविक आणि सविस्तर माहिती दिलेली आहे. आणि सांगतानाचा मोठा आनंद होत आहे की साहेब ह्या पनवेल नगरीमध्ये येत आहेत. त्या अनुषंगाने आम्ही कार्यकर्त्यांनी येथील संपूर्ण कार्यकर्त्यांना एकत्र करून किंबहुना रायगड जिल्ह्यातील संपूर्ण कार्यकर्त्यांना निमंत्रित करून आम्ही एकत्रित सगळ्यांना बोलवून कार्यक्रमाची रूपरेषा आखलेली आहे. होणाऱ्या पुढील रायगड जिल्ह्याच्या बैठकीमध्ये ज्या ज्या विषयाचं मार्गदर्शन आपल्याला मान्यवर करणार आहेत त्याकरिता संपूर्ण जनतेला, इथल्या रिपब्लिकन पक्षातील संपूर्ण कार्यकर्त्याला, पदाधिकाऱ्यांना आम्ही आवाहन केलेलं आहे. या मिटिंगला सर्वांनी उपस्थित राहायचं आहे आणि कार्यक्रमाला सुद्धा उपस्थित राहायला आहे. दुसरं वैशिष्ट्य म्हणजे आजच्या साहेबांच्या उपस्थितीमध्ये जो कार्यक्रम होणार आहे प्रशिक एज्युकेशन सोसायटीचे, त्याचे माननीय चेअरमन मोहनजी गायकवाड सर हे ह्या विभागातील एक आदरणीय आणि आदर्श शिक्षक म्हणून त्यांचं नावलौकिक आहे. डॉक्टर बाबासाहेबांना अपेक्षित असणारी शिक्षण क्षेत्रातील जी प्रगती पाहिजे त्याला अपेक्षेनुसार मोहन सर आपल्या या क्षेत्रामध्ये प्रगती करत आहे. विविध क्षेत्रातील विद्यार्थ्यांना, मान्यवरांना ते त्यांच्या शिक्षण क्षेत्रातून प्रोत्साहित करत आहेत आणि त्यांना विविध क्षेत्रामधील पुरस्कार जाहीर करून विद्यार्थ्यांमध्ये, शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये, लोकांच्या मध्ये, विद्यार्थ्यांमध्ये, तरुणांमध्ये एक उत्साह निर्माण करत आहे. त्याबद्दल मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या तर्फे मोहन सरांचं हार्दिक स्वागत करतो आणि खूप खूप आभार मानतो. आणि हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संपूर्ण रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पनवेल तालुक्यामध्ये संपूर्ण कार्यकर्ते आम्ही एकत्र आहोत आणि हा कार्यक्रम यशस्वी होईल असं आम्ही संपूर्ण जाहीर करत आहोत. आणि पुन्हा एकदा माझ्या पत्रकार बांधवांचं ही पत्रकार परिषद घेतल्याबद्दल मी तुम्हाला संपूर्ण पत्रकार बांधवांचा आभार मानतो. जय भीम.
अशा अधिक घडामोडी जाणून घेण्यासाठी संविधान पर्व या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर करायला विसरू नका.